नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी थर्टी फोर साईजचा प्रिन्स कट फ्रंट आणि बॅक हे दोन्ही मी कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे. तर हे बघा, अस्तर ठेवलं मी आहे, डबल फोल्डेड आहे आणि आधी सर्वात आधी एक सरळ रेष आखून घेतली. यानंतर मी शोल्डर साडेपाच इंचाचं घेतलेलं आहे, मोंडा सहा इंच. यानंतर आपण साडेआठ जी चेस्ट आहे ती टाकलेली आहे आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे मार्किंग केलं आणि आपली पूर्ण इंची उंची ही चौदा इंच होती, त्यामध्ये एक इंच ॲड करून पंधरा इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. आणि हे बघा, मी अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. हा बॅक पार्ट आहे आणि यानंतर मी दोन्हीचं सेंटर काढून एक इंचावरती बॅक पार्टचा आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती झटपट आकार दिलेला आहे. यानंतर बॅक पार्ट आहे, याची आपण पूर्ण गळा घेतलेला आहे आणि ही मार्किंग करून घेतलेली आहे. पूर्ण बॅकची जेवढा गळा आहे तेवढा गळा मी आखून कटिंग करून घेतलेली आहे आणि ॲज it is म्हणजे असाच पार्ट ठेवून आपण फ्रंटची पण मार्किंग करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण फ्रंटची पण मार्किंग करून घेतली सर्व बाजूंनी. यानंतर गळा रुंदी जेवढी होती तेवढी टिक मार्क केली, जेवढं शोल्डर आहे तेवढं मार्क केलं. यानंतर जेवढा मोंडा आहे आपण तेवढं मार्किंग केलं. हे बघा, इथून पण मी साडेपाचवरतीच घेतलं आणि ही जी मोंड्याचा आकार आहे तो आपण पाऊण इंचावरती देणार आहोत. फ्रंटचा आकार हा आतून येतो थोडा, हे बघा. यानंतर मी समोरचा गळा आखते, तर साडेसहा इंच पुढचा गळा होता, तर असा मी बॉक्स अडीच आणि साडे साडेसहाचा असा बॉक्स रेडी करून घेतला आणि मी फ्रंट हा पंचकोनी कट केलेला आहे. हे बघा, प्रिन्स कटला पंचकोनी गळा खूप छान दिसतो. यानंतर आपण बॅक पार्टपेक्षा सम पुढच्या पार्टमध्ये फ्रंट पार्टमध्ये कधीही अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं उंचीमध्ये. तर हे बघा, मी घेतलेलं आहे. यानंतर मी साडेतीन इंचावरती टक्सचा पॉईंट घेतलेला आहे आपला आणि उंची मी चार इंच ठेवलेली आहे. यानंतर इथे पुढे मी दीड इंचावरती मार्किंग केलं आणि मोंड्याच्या साईडला अर्धा इंच आणि जेवढं मी इथं मार्किंग केलं जेवढं तेवढंच मी इथे पुढं वरती मोंड्याच्या साईडला अर्धा इंच वाढवलं व खाली दीड इंचाचं घेतलं, त्यामुळे तिथे मी दीड इंच वाढवलं, हे बघू शकता. आणि अशा प्रकारे मी प्रिन्सचा आकार देऊन घेते, हे बघू शकता. आधी डॉट्समध्ये आकार द्यायचा.
आणि यानंतर आपण कर्व शेपमध्ये अशा प्रकारे ते दीड इंचावरती आपण आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली मार्किंग झालेली आहे. हे बघा, जिथे जिथे मी रेषा ओढल्यात तो पार्ट आपला कट होऊन जाणार आहे. आणि यानंतर आपण इथे थोडंसं एकच दाब म्हणजे टेपचे दोन रेषा एवढं अंतर वरती घेऊन थोडासा गोलाकार देऊन घेतलेला आहे. नंतर ते खूप जास्त एक्स्ट्राच होतं कटिंग केल्यावर, त्यामुळे हे बघा मी सर्व पार्ट हे कट करून घेते, प्रिन्स कटचे पार्ट. आणि यानंतर मी लगेच तुम्हाला याची स्टिचिंग कशी करायची ते पण दाखवते, तर व्हिडिओ आपला कंटिन्यू बघा. यानंतर मी परत बॅकचा पार्ट घेणार आहे अस्तरचा. हे बघू शकता, बॅक हा आपला व्ही आकार आहे, त्यामुळे सर्वात आधी मी अशी रेष मारून घेतली आणि याला थोडंसं गोलाकारमध्ये अर्धा अर्धा इंच पुढे जाऊन व्हीचा शेप देऊन घेतलेला आहे. आणि हे सर्व मी अस्तरचे पार्ट मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. व्यवस्थित तुम्ही हे असेच प्रकारे ठेवून घ्यायचे. हे बघा, मी अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत आणि हे सर्व पार्ट कट करून घेतले. अर्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सर्व पार्टच्या साईडनी सोडायची, त्यामुळे आपल्याला जोडण्यामध्ये सोपं जातं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व पार्ट कट करून घेतले. यानंतर मी लगेच तुम्हाला हे सर्व पार्ट स्टिचिंग करून दाखवते कसे जोडायचे. हे बघा, तर मी आलेले आहे मशीनवरती स्टिचिंग करण्यासाठी. तर सर्वात आधी आपण बॅकचा पार्ट घेऊया. हे बघा, हे अस्तर आहे, मेन फॅब्रिक आपण बरोबर ठेवलं, यावरती अस्तर ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित आपण गळ्याच्या तिथे पिन लावून घेणार आहोत. आणि आपण व्ही जो शेप आहे, खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, दोन दोन रेषा, टेपच्या दोन रेषा म्हणजेच जे आपलं मशीनचा दाब आहे ते एक दाब एवढं अंतर सोडून मी टीप टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा, गळा पलटी करून घेते. टक्स टाकायला म्हणजे छोटे छोटे कट्स द्यायला विसरायचं नाही. आणि यानंतर आपण पलटी करून दाबटीप टाकून घेतलेली आहे. यानंतर सर्व बाजूंनी आपण स्टिच करून घेऊया. स्टिच करून घ्यायचे, टक्स टाकून घ्यायचे, बॅकचे टक्स. आणि बॅकला आपण जे कमरेच्या साईडला पलटी न करता मी पट्टी लावणार आहे, तर तुम्ही पण त्याला पट्टी लावून घ्यायची.
तर मी चार इंचाची उंची ठेवून अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून टक्स असे बॅकचे टाकून घेतलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे हे कट करून टाकायचं. हे बघा, मी अशा प्रकारे बॅकचे टक्स टाकून घेतलेले आहेत. उंची दोन्ही साईडचे आपले पार्ट असे रेडी झालेले आहे टक्स टाकून. आणि आपण एक पट्टी काढून घेतलेली आहे कमरेला लावायला, हे बघू शकता तुम्ही. दीड इंचाची पट्टी, दीड ते दोन इंचाची पट्टी काढून घ्यायची आणि अशा प्रकारे बॅकला आपण पट्टी टाकू लावून घेणार आहोत. तर पट्टी लावून झालेली आहे. यानंतर आपण फ्रंट घेतलेला आहे. तर हे बघा, हे बरोबर मी उचललं आणि दोन्ही गळे समोरासमोर ठेवून घेतले उलट्या साईडनी आणि यावरती अस्तर ठेवून ही सर्व बाजूंनी टिप टाकून घ्यायची. तर हे बघा, हे असेच मी दोन्ही पार्ट रेडी केलेले आहेत, स्टिच करून घेतलेले आहे. यानंतर आपण याला कसं जोडायचं ते सांगते. तर मी कमरेच्या साईडनं कधीही जोडायला घ्यायचं, तर एक दाब शिलाई मार्जिन एवढं सोडून कमरेच्या साईडने आपण व्यवस्थित जोडून घ्यायचं. हे बघा, समोरासमोर ठेवून आपण अशा प्रकारे हे पार्ट जोडून घेतलेले आहेत. यानंतर आपण दुसरा पार्ट घेतला, तर हे पण आपण पाव इंच शिलाई मार्जिन सोडून हे सुद्धा आपण टिप टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला पार्ट पूर्ण रेडी झाला. तुम्ही याला डबल टिप टाकायला विसरू नका. आणि डबल टिप टाकून मी घेतलेली आहे. हे बघा, उंची मोजून घेते आणि इथे जर क्रॉस वाटत असेल तर एक कट करून थोडंसं मी सरळ रेष टाकून घेतली आणि याला पट्टी लावून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण हुकलूक पट्टीची लाव पट्टी लावूया. तर हे बघा, मी हुकाची पट्टी लावून घेतली. कशा प्रकारे पट्टी जोडलेली आहे हे नक्की बघा तुम्ही. यानंतर आपण लूकची पट्टी लावली.
लुकची पट्टी उलट्या साईडने लावायची असते. हे बघा, अशा प्रकारे आपण हुक लुक पट्टी लावून घेतलेली आहे. यानंतर आपण कमरेच्या पट्ट्या लावून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, एक इंचाची पट्टी घेऊन आपण सरळ टाकून यानंतर फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपण पट्टी जोडून घेतलेली आहे दोन्ही साईडला. यानंतर गळापट्टी कशी जोडायची, तर हे बघा, मी जे मेन फॅब्रिक आहे ते घेतलेलं आहे होतं एक्स्ट्राचं, त्यामुळे तर हे बघा अशा प्रकारे त्याला डबल फोल्ड करून मी कट्स देऊन डबल म्हणजे आतून फोल्ड करून टीप टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडचा मी गळा तयार करून घेतला. अशा प्रकारे आपले दोन्ही फ्रंट आणि बॅक पार्ट रेडी झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. यानंतर आपण बॅक पार्ट घेतला आणि जेवढी आपली ग उंची आहे तेवढं मार्किंग करायचं. गळा जेवढा आहे फ्रंटचा तेवढं मार्किंग करून मी शोल्डर जोडून घेतलेले आहेत अटॅच करून, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मोजून आपले हे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत, बॅक आणि फ्रंट.
तर कसा वाटला कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.